हॅलो फ्रेंड, मी आहे तृप्ती, तुमचं आपल्या चॅनलवरती खूप मनापासून स्वागत करते. आज आपल्याला इतकी टेस्टी आणि स्वादिष्ट आणि तुमच्या जिभेवरची चवच जाणार नाही अशी भाजी बनवायची आहे. ज्याप्रमाणे पंक्तीमध्ये घोटलेली एकदम चमचमीत भाजी असते, त्याचप्रमाणे आपल्याला घरच्या घरी स्वादिष्ट भाजी बनवायची आहे. तर आपल्याला वांगे अशा आकारात कापून घ्यायचे आहेत, त्यांच्यात मीठ टाकून पाण्यात त्यांना राहू द्यायचं आहे, स्वच्छ धुवून घ्यायची. गॅसवरती कढई ठेवायची, तेल तापवायचं, त्याच्यात जिरं टाकायचं, बारीक चिरलेला लसूण टाकायचा आणि त्याच्यात स्वच्छ धुवून घेतलेली वांगी टाकायची आणि त्याच्यात मी एक बटाटा देखील कापून टाकलेला आहे. आणि बटाटा आपण आपल्या मनाप्रमाणे टाकू शकतो किंवा नाही टाकला तरी चालेल. वांग्यांमध्ये मीठ टाकून द्यायचं, हळद टाकून द्यायची, काश्मीरी मिरची पावडर टाकायची, चटणी पावडर टाकायची म्हणजेच तिखट मिरची पावडर टाकायची. आणि येथे शेंगदाण्याचा कूट मी दळून घेतलेला आहे आणि त्याला मस्तपैकी भाजीवरती टाकून द्यायचा आणि भाजीला आता मिक्स करायचं. आणि बघा, साईडला मी गरम पाणी ठेवलं होतं. शेंगदाण्याचं कूट मिक्स झाल्यावरती आपल्याला त्याच्यात गरम पाणीच टाकायचं आहे, लक्षात ठेवायचं. आणि त्याच्यावरती असं झाकण ठेवून द्यायचं. याच्यामध्ये मी एक ग्लास पाणी टाकलेलं आहे छोटासा, म्हणजे 2 ते 3 कप पाणी टाकलं होतं, साधारणतः एक ग्लास पाणी टाकलं आहे. आणि अर्धं झाकण ठेवून 15-20 मिनटं शिजू दिली बघा. आणि त्याच्यात मस्त कोथिंबीर स्वच्छ धुवून टाकलेली आहे. आणि बघा किती मस्त तर्री आलेली आहे आपल्या भाजीला. आणि आपल्याकडे जर पाहुणे येणार असतील तर आपण थोडं तेल आणि चटणी जास्त टाकायची, जेणेकरून चमचमीत दिसायला पाहिजे. परंतु मी ही आपले फक्त घरच्या लोकांसाठीच केली भाजी, त्याच्यामुळे थोडासा तेलचा वापर कमी केला. तर कशी वाटली तुम्हाला भाजी मला नक्की कमेंटमध्ये सांगायची. जर तुम्हाला भाजी आवडली असेल आणि अगदी परफेक्ट पंक्तीतली भाजीसारखी भाजी आपली बनलेली आहे आणि तेही खूप कमी साहित्यात आणि अगदी सोप्या आणि सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. खूप चविष्ट आणि एकदम टेस्टी आपण वांग्या बटाट्याची भाजी बनवलेली आहे, तेही कमी गॅसवरती राहू द्यायची. आणि सुरुवातीला तिला आपण अर्धच झाकण ठेवून शिजू द्यायचं, जेणेकरून भाजीचं तेल उडणार नाही. आणि शेंगदाण्याचा कूट दळताना थोडासा जाडसर दळायचा, जास्त पीठ करायचं नाही. रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि 2 ते 3 लोकांना शेअर नक्की करा. Bye bye.